देवांश आता आलेला आहे हे पाळणा खेळायला, पण भैया थांबलेले आहे.
अरे देवाची मजा बघ, घरी जत्रा आली देवाला.
भैया थोडं धीरे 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 धीरे, हा धीरे धीरे. थांबा थांबा भैया, रुको रुको. हा बरं, थांबिते थांबिते. हा हा बाळा थांब. हाँ भैया भैया थोड़ा रुको, थोड़ा रुको भैया. वो है ना, वो बचपन से उसको चक्कर आती है ऐसे. बस बस भैया, उतरायचं. थांब बाळा, रिक्षा बघा, पळू नको. हा. झालं? अरे अजून खेळायचं ना.